कोणताही प्रयोग ओळखा फक्त दोन सेकंदामध्ये, फक्त आणि फक्त प्रत्ययावरून. बघा, प्रयोगाचे इथं काही मुख्य प्रकार लिहिलेले आहे, कर्तरी, कर्मणी आणि भावे. आपल्याला कर्ता आणि कर्म ओळखता आलं की आपल्याला लगेच हा प्रयोग ओळखता येतो. कसं बघा, कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला कधीच प्रत्यय नसते, तर कर्माला कधी असते तर कधी नसते. उदाहरण बघा, रतन आंबा खातो वाक्यातला कर्ता रतन आहे, कोणत्याही पद्धतीचा प्रत्यय नाही, म्हणून कर्तरी प्रयोग. कर्मणी प्रयोगामध्ये फक्त आणि फक्त कर्त्याला प्रत्यय असते, कर्माला कधीच प्रत्यय नसते. उदाहरण बघा, रतनने आंबा खाल्ला, खाणारा रतन, रतन वाक्याचा कर्ता, त्याला बघा प्रत्यय लागलेला आहे, कर्त्याला प्रत्यय आहे म्हणून तो कर्मणी प्रयोग. शेवटी बघा, भावे प्रयोगामध्ये कर्त्यालाही प्रत्यय असतो आणि कर्मालाही प्रत्यय असतो. उदाहरण बघा, रतनने आंब्यास खाल्ले, रतन वाक्याचा कर्ता यालाही प्रत्यय आहे, आंबा वाक्याचा कर्म याला सुद्धा प्रत्यय आहे, म्हणून ते झालं भावे प्रयोग. अशाच पद्धतीच्या नवीन नवीन Trick आणि क्लुप्त्यासाठी आपलं पेज नक्की फॉलो करा आणि आपल्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.